त्या पोराला मागे आणि मी झपकच झपका देऊन येईन.
रिंकू कसा? ए, मन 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 ऐ मन मन रिंकू मन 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 happy birthday कसा?
तिला टू you
थांबा. म्हण रिंकू मन.
ऐ, ते फुगा काढ.
फक्त एक खोलताना दाखवा, बाकी काही.
ऐ, इकडे पाय.
थैलीत मेणबत्ती आणि ते हे फटाकडा आहे बघ का.
फटाकडा कोणचा आणेल?
वर जातो तो का?
नाही.
वर जातो लाईट.
हात काढ रे. तुमचा मोबाईल काय हो, जबराट फोटो घेतो, आमचा कोण लागणार. इकडे बाहेर आहे.
हा, फोटो तुम्ही पहा, पाठवून द्या. हो, फोटो पाठवा बघा ते.
इकडे पाय रे.
हात काढ रे.
पडून जा नो.
नाही, हे पाडून टाकतील ना पोरं.
की miss you, happy happy birthday, happy birthday. काय?
धर हातात धर हे.
मेणबत्त्या लावर पहिले रे.
मेणबत्त्या कुठे गेल्या त्या मेणबत्त्या?
त्या थैलीमध्ये ते.
अरे होय भाऊ, ऐ पहिले या पोराला ओवाळणं पडतं रे.
हा, खरी बात आहे.
बालताय ओवाळून घे.
मग टॉर्च दे रे भाऊ इथे, त्या कुणाकडे गेला काय ते मेणबत्त्या अरे होत्या ना
याला फटा काय तर लागणार.
दोन ते तीन मला दिसल्या ना.
काय?
मेणबत्त्या.
अहो पुडीच आहे, हा पुडीच आहे ना. फटाकडा आहे, पुडी आहे त्या बाजाराच्या थैलीमध्ये पहा, इकडं टांगेला असं कोणतं आहे ते नाही ना, गोळ्या आहे त्या.
ऐ,
कुठे आहे मध्ये?
आता बाजाराच्या थैलीमध्ये, बाजारात थैली कोणती?
चला ए बालताई, त्याला ते पावसावर तोपर्यंत पूजा करून घ्या. चला चला, पूजा करा फटाफट.
ए नको रे, नको रे, थांब रे भाऊ.
नो टायमिंग माऊली, हे सगळे बलून एक हातात. अय, हे घे, हे सोड, आण रे.
पूर्ण व्हिडिओ घ्या ना, पूजा करायला पुरा.
हे बलून घे रे.
काय इकडं
फोडायचे यांना नंतर. हा, मग ते हातात राहू दे आणि तूच फोड ना मग, जमेल ना.
काय
ए, बाजार.
मग
ओ माऊली, जाऊ नका रे.
टाक ना तोंडाव फोडायचं रे, तोंडाव. काय घे रे, दोनच आहे ना.
अहो, त्याच्या चेहऱ्यावर घेऊन असं करायला लागतं.
धर ना.
हे हा हा, हे आता पूजा चालू
आयला.
तेव्हा मी तर बरी घेतली.
आहे ना अक्काच्या पुरा. हा, अशी यायला पाहिजे.
हा,
हा.
अक्का लगेच माग का थोडं पाय. हा. हा, इकडं पाय रे.
आई ते बरोबर समाज.
अक्का, थोडा पदर माग घ्या ना. एवढं काय टेन्शन घेत तू?
हा हा, असं करून दे.
या वाट लावा ग. माझी उडून गेली.
लावा लावा लावा.
हो, या वारं चालू आहे ना तो वारं.
ते काय? ते काय?
अरे जे ह्या मेणबत्त्या पेटतीच नाही रे बाबा.
कोण त्यांना? ओ बा, या नाही भेटायचे हो.
पेटत नाही त्या. पेटल्या बी ना तर त्यांचं पूर्ण बदा बदाच गळून जातं केक हो.
जाता नका लागतं वाळून द्या.
त्यांना हातामध्ये तुला एक त्याच्यातली चांगली पाहू ना, हातावर, हातामध्ये पेटवून द्या.
इकडे चल भाऊ. नाही तर लावता येते ना, तिथं लावता येते.
नाही ना, आपण बाहेर आयडिया करू.
बरं जाऊ द्या, फटाकडा लावून.
ओ द्या फटाक लावून द्या, जाऊ द्या.
फटाकडा कुठे आहे काय माहित.
इथं लावता येते ना, चार कोपरा चार लावता येते बरोबर मावता तरी बी. कुठे इकडे पकडे.
रेंगे.
ऐ, तिकडे बाय.
इकडे जरा.
ऐ, घ्या ना, घ्या ना योग्यता घ्या बाय.
हो, आता एवढं लवकर नका मेणबत्ती त्यांना, पहिले हे तर करू द्या.
फटाकडा लावला का?
जरा ए ताटे घ्या. बरं चालू ना त्यांना चांगलं.
हा.
फटाकडा कुठे आहे ते नाही सापडत.
अहो, थैलीतच आहे ना.
ए, इजू नको रे बाई, फुटून
ती कांडी आहे ना. अहो धरा बरं, एक काढा हेड.
का नाही, तुम्ही काढा, तुम्हीच काढा रे.
ते मला ते पाहून दे.
मला हे जरा फोटो काढायचे.
सिंधू अक्का, मामा फोटो काढायला
नंद्या पाहिजे मला.
धरा ना.
जाईना. सिंधू अक्का आले ना.
त्याच्या हातात फुगी.
तुम्ही दोन्ही, ऐ, तुम्ही दोन्ही जोडीने वावळून घ्या रे. ऐ भाऊ.
हा.
माऊली, अ लावू नका, नका नका लावू. ऐ, नको लावू रे, सोड त्यांना.
ते जा जा, नका काय कामाचं वाटत नाही
नको मामा, एवढा
हातामध्ये पेटवून राहू द्यायचे त्यांना फक्त टायमिंगवर.
जरा
आईस केक पुरा पिघून जातो.
काय करते?
मला माहिती आहे ना, अनुभव आहे त्याच्यातला आपल्याला चांगला.
मी वावळू का?
तुम्ही दोन्ही जोडीने.
हा, मी वावळू का?
सिंधू पुढे ये ना.
मी वावळू का?
सिंधू लावन, तुम्ही दोन्ही लावा. अरे तू पूजा करून घे. रेंगे रेंगे ट्रेंगे ट्रेंगे ट्रेंगे.
हो, लावते का लावते.
इतकं नका कुकू लाव, एकदम थोडं थोडं.
इकडं फार ऐ, त्यांचं दोन.
ऐ,
माऊली माऊली माऊली.
दिलं मुंडकं झालं.
ऐ गाण्या तिकडे बाय.
काय करू राहिले होते?
फुगा इथं ठेवून दे रे, इथं ठेवून.
सिंधू, सिंधू, तू थोडी पुढे ये ना.
बा, कॅमेराचं काम पकडलं.
तू असं करू राहिले जस काय तिच्या आईची उपवास हो, म्हणजे जस काय तुम्ही या जगातले आहे का नाही.
हम्म?
एक मला एक दे ना.
आईला का रे, पण तेव्हालाच फोटो चांगला आहे.
रेकॉर्डिंग बंद केली काय तुम्ही?
आला नाही.
नाही नाही, तुम्ही बिंदास चालू द्या.
पलीकडून उभा राहा असं थोडं.
औ रेकॉर्डिंग चालू ठेवा हो.
ते जाय करून टाकेल मी बांध टाकेल त्याची मोकळी
सिंधू, तोंड थोडं माकडं करतो.
दे रे काय विषय बात.
आम्ही लावलेली माळ आज वायाला
का तीन दिल देणार रे?
काय मी नाही घेतलंय.
गेली.
काय फोडायची?
असे आहेत बुक्या.
गाठ.
काटेने नाही काय ना, अगरबत्ती घेऊन घ्यायची ना, अगरबत्ती.
टॉर्च बंद टॉर्च चालूच पाहिजे ना.
कुठे तरी गाव आवाज मॅम.
लगे काही सेकंदामध्ये.
अरे पकड मी.
हा.
हा वळ बाय वळ, पटापट वळा.
मेणबत्ती काय करू?
केजल, इकडं पाय माझ्याकडं, माझ्याकडे पाय. तू टेन्शन न घेऊ, अजिबात
हसू नका ना.
ये चमकू राहील, लाईट चमकू राहिला.
टेन्शन नाही घ्यायचं. चमकायचं मग आता रात्रीचा टायमिंग आहे ना.
बस बस.
कोण घेऊन?
चला घ्या, योग्यता घे बाय.
आम्ही लावलेली.
चला ललिताबाई चला.
अरे आपला वाघ आहे बी वळून घ्या रे चायला. आमचा वाघ आहे आला भाऊ बर्थडेला.
दे.
एवढे एवढे बस त्याला.
हा.
बाई, इकडे पाय माडे.
इकडे बाय का नाही?
जाऊ दे ना, इथं बी कॅमेरा चालू, इकडे बी कॅमेरा चालू.
पाले.
असं पाच जाईल असं पाय, असं पाहायचं. चला बालताय बालताय चाल.
हा मामा जरा ये आता मला तुझे फोटो हात मोकळे पाहिजे हात.
अहो ते फटाका लावा ना तुम्ही त्याच थैलीमध्ये ना.
काय त्यानंतर नका घेऊ. हो आणा फटाका आणा.
कोणता फटाका आहे?
अशी लांबी कांडी पा.
काय फटाका फटाका?
हो हे डोळ्यांना जरा धोका द्यायला राहते ना.
बालताय, थोडं पुढं जाऊन हंगाय असे मस्त आहे की. हा ए गण्या, अरे नजर वर मारणार आहे. वा, हा पोरे असं समजू राहिला.
त्रास जाणार.
काय तो का हो? काय कार कमी जाते का?
नाही, असा टाकेल थैली.
ए पांडुशन रे हो.
दाजी, दाजी का
अरे
दादा
आयला बालतायचेच फोटो.
काका एवढी धरा फक्त 2 मिनिट.
कोणती वहिनी आहे हो तू?
काय सापडलं
अक्का.
आणि ते दोरा बांधले
एवढे फोटो
नाही
का?
नाही.
नाही, तुम्ही फक्त आधीच धरा, असे गुच्छे धरा, एवढी गुच्छे धरा फक्त.
वहिनी ललिता म्हणते ना, ललिता म्हणते.
बस एवढी 2 मिनिट.
का ह्यो फटाकडा आहे का? आणि त्याला कसा करायचा, कसा फोडायचा?
कोणत्याला?
हा, त्याला काहीच ना करू, फक्त वरून अगरबत्तीन चटवा त्याला.
इथं
हा, तिथं केक मध्ये खोसून.
एखादं नाही, शेकणी असं खोसती तर नाही, हे लावती तर ना अगरबत्ती लावती तर तुम्ही अर्धा बर्थडे होऊन गेला मग लावू राहील तर.
बरं ठीक आहे, शंभू दादा तर शंभू. अय राजे,
शंभू दादा आपो ती टोपी काढून फोटो काढू त्याचा.
अरे हे तर लावा रे.
लाव लाव.
नाही का, आता नाही लावणार पडत. हॅपी बर्थडे टू you केलं का तेव्हा लावणार पडतं. आता अर्धा बर्थडे होऊन गेला तेव्हा
राजे खाली भोंगळे का पण राजे का चढी नेशील राजे?
ओ मामा ऐक ना.
ओ बाबू, तुमच्या का मला लक्षच नाही हो. हो माऊली, हसू नका हो, दात दिसते तुमचे.
बस बस.
व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे बरं, तुम्ही काय काय नका म्हणून.
का ग?
तू लावत होते ना?
आता नाही, हे करायचं टाइम हॅपी बर्थडे केक होसायच्या मध्ये इथं लावायचं नाही तिथं लावायचं.
हा चला चला चला, झालं का तुमचं आवरा? वहिनी, अ वहिनी, ते
बोला ना, बोला इकडे आओ काका, इकडे गेलो.
गेलं निघून फुगामध्ये.
अय पाडशील दिने दिने पाडशील, केक पाडशील.
नाही आता नका टेन्शन घेऊ हे आहे बर्थडेचे फुगे.
मामा जाय ना.
हा, चला.
आता आले फोटो.
पाहू दे. अरे जाय ना तिथं बोय ये यार, तू कस काय माग राहिला पण?
बरं, मी तर नाही नाही.
अ वहिनी. वहिनी, तुम्ही खरं एखाद्या नवीन नवरीवाणी करू राहिला तशा या कमालच झाली तुमची बी आता.
मामा ते.
हद्दच झाली का?
अहो हे खोसा ना तुम्ही.
हा. काय?
काय पद आहे हो? ते
वर
हा ना ना.
पेटवा ना त्याला.
करा तुम्ही, वर करा ते चेहरा या ना.
हा हा.
का हो, ही जाऊन गेली.
हे बा, सगळे लोक काळे आले तरी चालतील, फक्त मी गोरा आलो पाहिजे, बाकी काही नाही.
हा.
अख्ख्याच गोर कोणी.
हा, हे लावायचं वाटतं ना.
होय, शेकण्याचं मध्ये खोसायचं नाही तर लावना पडतो
अय, इकडे पाय ना इकडे
इकडं बाय ना. हा,
उडतो.
लप्पा.
इकडं.
खरी बात आहे.
आपली हे कसं उडतं.
डोळ्यात बी धोका आहे ना काय?
हा, इकडं बाय.
थांबू पाहिजे, पाहून तर घेऊ दे.
ऐ गणा, इकडं बाय.
कोटी नाही रे, काहीच नाही जात ना डोळ्यामध्ये.
चिंता उडते पाहिजे.
नाही जात.
तू पाहिला फक्त.
दोन.
गण्या, ऐ गण्या, वर पाय ना, वर पाय.
ओ बाद झाले. ओ फोडा, चला आता.
नाही रे, येतो, जाऊ दे.
हा, चला पेटो या केजल.
कोण राहिला अजून?
हा, झाले का?
ओवाळाचे सगळं झाले का? अरे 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 मा पिल्लू, अरे मा पिल्लूला, अरे मा पिल्लूला.
अयो.
अ नंद्या नंद्या.
माया आज माया लागे.
नंद्या राहून गेला ना, नंद्या बी राहिला ना.
ए, घे हिचा फोटो काढ.
नंद्या.
ए नंद्या ना, ए टाकल्या टाकल्या, तू बी घे ना टाकल्या.
इकडं बाहेर ऐ रिंकू, फुगा खाली कर.
पिल्लू, फुग्या खाली का?
देवा देवा चाटवा ना.
इकडं पाय रिंक्या.
नंद्या.
अय रिंक्या.
अरे ह्याची टकली चांगली आली तुला, नाही मी नाही आलो तरी चालेल.
ऐ ऐ पुरी.
आय नंद्या देत पाय ना.
अरे बरोबर आहे रे, काढतो.
ए पाय ना, तिने किती मस्त.
हा ना राख मग.
रिंकू रिंकू असं का फुगा हे पुढे काडी पेटी दे.
चल. ऐ पेटव पेटव पेटव. पडशा ऐ ऐ केजल.
हो म्हणा. हॅपी बर्थडे
गेला मग.
गाडीला धक्का नको लावू, कारण हे नाही हे नाही निघेल.
टू. गाडी 2 मिनिटं आता फोडा मी डायरेक्ट.
तूच पेटवते, तूच पेटव, तुलाच पेटवते ते.
हा.
आम्हाला नाही माहिती काय किस्सा.
हा हा, काय विषय नाही.
काय?
ते पेटवडा.
अहो व्हिडिओ मध्ये येऊ द्या बरं हो काका तेवढं.
हा, चला म्हणा आता.
नाही राहिलं ना.
ओय गा, मी काय म्हणतो, अरे ह्याला मी म्हणतो साईडला जर पेटवलं तरी बरं होईल.
दकाट. नाही, पेटाला.
नाही रे, काय नाही होणार ते.
काय नाही हो, काय टेन्शन
पण
काय नाही होत.
नाही ते काय एवढं.
या गाडीवर नको पडलं पाहिजे ना.
नाही, काहीच नाही होत गाडीला.
तेलकट करून टाकली होती काडीपेटी.
हा.
हो.
पेट
गाडीच पेटी चेंज करून घे.
ती दे, ती दे.
ठीक आहे ठीक आहे, ती हा
पेटी
ऐ मा
ती ये ना.
दुसरी घ्या ना नवी.
फुगा दे.
ये ना मग का
ठीक आहे.
पडणार आहे.
ती फेक.
विषय
धरा तुम्ही आता आता ओ, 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 सारे झाले पण दाजीन ते राहिले ना, आज काय झालं?
ते बघा.
नाही राहिलं ना.
अरे
धरा धरा धरा.
हाय.
का हो?
धरा ना, मोबाईल धरा ना.
अ या गणगणीमध्ये मी तर इसरून नाही गेलो.
हा, चला जा तुम्ही आता.
यो.
ते भाऊ पहिले.
माझ्याकडे आनंद
काय याचा फोटो काढा रे.
10 रुपये जास्त पैसे टाक.
I I I.
हा.
अय बाई, थांब ना जरासं, 2 मिनिटं, केक कापून लगेच आपण.
हा.
फुग्यानं नको ध्यान देऊ वर पाय.
का?
हा म्हण.
उपवास उपवास.
का म्हणा का? उपास.
हो, टॉर्च बंद करा दाजी, तुमचा दिसून नाही राहिला तुम्ही.
<laughs> ओ इकडे पाव.
तुम्ही दोघे बी नाही खाणार.
बालताय, थांबा थांब थांब, हात लावून धर तसं.
अहो, लावा, कोण लावून राहिले लहान?
ए माऊली माऊली, थोडं माग व्हावं तुम्ही.
टॉर्च बंद करायला पाहिजे दाजी तुम्ही.
व्हिडिओ काढा बरं का आता.
हा, हे काय केजल असलं विषय आहे का मग काय?
ते जातो नको ते गळून जाईन ते. ए,
अरे बारे बारे
हा.
आमच्या चाट
दिन ये आहे मला तर.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Gana, birthday to you,
Happy birthday
मोडला का नाही रे?
happy birthday to you Gana. हा, काप काप काप.
कापणार आहे.
इकडे तिला धक्का लावणं हे करू आलं ना तिथं.
थांब थांब, एक मिनिट थांब बरं.
लाईट लाईट लाईट.
थांब, मी कापतो, थांब.
हा
बर बर.
हा.
केजलनी केजलनी फोडले ते केजलनी.
आता फुटला ते तेव्हा.
केक कापताना काढा दे पोराचं एखादं.
हे जे आता तू फोटो काढ काढा हो.
नाही, मग व्हिडिओ चालू आहे मग डायरेक्ट इस्कॉन. हा हा हा, इकडे पाय का ना, वर पाय.
त्याच्या गालाला चोळा हो माऊली हो.
थांब आज तुम्ही खाऊ तर.
हा
नाही, मजाक नाही ना, खावडती नाही केक, फक्त गालाला लावा तुम्ही त्याच्या.
हा, 2 मिनिटं खाऊन घेऊ द्या हो.
हा हा
हा, बस बस बस,
हा, इसको बोलते आदमी. ए वर पाय.
हा, वर बाय.
हा हा, लय नका.
ता.
हा हा.
ऐ ऐ, का रे ते खाली काय ते फेक खाली, खाली फेक रे ते सगळं.
चालता येत नाही, येत ना काय भाषे हाताळे.
चला काढा फोटो काढून नंतर चला कापा केक
बरं, मी काय म्हणतो, थोडा थोडा केक घ्यायचा आणि मग लई लई नाश करू नका.
नाही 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 नाही, केक आता डायरेक्ट म्हणजे नुसतं नॉर्मली इथून फक्त एवढाच तुकडा उचलायचे नाही.
काय म्हणा म्हणजे
औ औ तुमच्या औ धरा हो.
काय बाई?
तुम्हाला मजाक नाही ना विषय. नाही, शपथ शपथ, आईची शपथ, खोटं.
भरवा भरवा.
अहो मी म्हणतो मागच्या टायमाला एक केक असाच गेला का भरवायचाच गेला नुसता बाबा.
असा नाही भरवायचा तेव्हा, असा नाही भरवायचा तेव्हा, असा भरवायचा असतो. तुम्हाला कसं कळत नसतो असं.
अ, खायला खायला तुम्ही सांगा ना, तू कपडा काढू का द्या पुरा तुम्ही
<laughs> बस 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 बस, काय विषय नाही. <laughs>
काय उपाय?
हे काढ रे.
हा,
हो, काढा.
बस रे भाऊ, खाऊ नको जास्त.
इकडं पहा, इकडं पहा रे.
इकडं बाहेर आ, ना तिकडं बाहेर आ.
मी कोण?
हा, अहो तुम्ही तो टॉर्च बंद करावा दाजी.
अय का रे, म्हणजे मा फोटो काढायला मी मा मोबाईल हातात घेऊन फिरू राहिलो
अहो
या ना मग, काय हिशोब आता.
तिच्या आईचे उपास जाऊ. मला वाटू राहिलं फोटो काढू राहिले का? अहो का रे माऊली तुम्ही त्याच्याकडे नका पाहू त्याचं काय.
हा, काढा.
इकडं पाहा.
चला चला चला, पटपट काढा, पटपट काढा आणि खाऊ द्या, काढा ते केक आम्हाला पटकन.
दोन तीन गचकच मारून द्यायच्या एकाटे कसा कसा.
तीन मारले.
काढा.
Okay okay, thank you so much. This is the my welcome.
हम्म. हा, घे घे, हातात घे. हा, दे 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 देणू दाजीला दे.
दाजीला दाजीला.
इकडं हा, इकडं पाय, इकडं पाय.
माता नाना का इकडं पाय रिंका, रिंका
कल्याण.
इकडं पाय नाही का?
इकडं पाय. तोंड नको वासू.
इकडं पाय बा.
नाना का
अय इकडे, अय इकडं.
अय असं तोंड मिळव.
चल.
ते बावला जा.
नाही नाही.
फोटो काढू आपण फोटो.
हाताने हाताने.
ते पुसून टाक.
काही देण नाही
मी काय म्हणतो एक
उपास आला कोण?
केजल एवढा आपला एवढा व्हिडिओ असं एकदम क्लिअर आला पाहिजे.
हा, उपासावाले उपासावाला फक्त मी एकटा आहे.
मी जेव्हा तिथे गेलो ना, या बाई इथं दाबायचं, फोटो निघून जातो.
हम्म. इथं का?
हां, इथं खाली दाबला का फोटो निघून जातो. चला बाजू बाजू बाजू. हे थोडे लाल.
चांगला वर तर.
वर बाहेर तिकडं बाय.
तू नाही काढा का रे शिवला?
हो, फोटो नाही काढू वाटतं.
थांब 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 थांब, तसंच राहू दे. आता आपल्या मोबाईलमध्ये दोन तीन फोटो गच्च गच्च मारून.
बर्थडे येऊ दे ना केक.
फोटो चांगले येते का बरं?
अरे ह्याच्यावरच फोटो काढू येऊ राहिले, मजाक नाही.
म्हणजे केक बी येऊ दे ना, आणि फोटो काय काढू राहिले?
मी गोरा आहे ना म्हणून.
पाणी लय आलं हो. आला पाणी आलं बा.